दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी पेल्हार पोलीस स्टेशन येथे सातशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर एक पंचवीस ते तीस वर्ष वीस ते पंचवीस वर्ष वयाच्या इसमाने बलात्कार केला होता. अनोळखी इसमाने बलात्कार केलेला होता व बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला असल्यामुळे ही अतिशय संवेदनशील गोष्ट असल्यामुळे वरिष्ठांनी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक कुराडे व त्यांच्या पथकाला या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पथकाने धुमाळनगर ते संतोष भवन व परिसरामधील शेकडो C C T V footage, त्याचप्रमाणे इतर तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे एक आरोपीचे नाव निष्पन्न केले. आरोपीचे नाव दानिश जहीर खान उर्फ जहीर यास निष्पन्न केलं. त्यानंतर त्याला सापळा रचून त्याच परिसरातून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. गुन्हा कबूल केल्यानंतर सदरच्या आरोपीस पेल्हार पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. दाखल आहेत. आता याच्याकडे अधिक सखोल तपास करण्यात येईल. अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरचा आरोपी हा व्यसनाधीन असल्यामुळे आणि व्यसनाच्या अधीन राहून तो गुन्हे करत असल्यामुळे त्यांनी इतरही काही गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर आरोपीकडे आम्ही सखोल चौकशी करून इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.